नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. कम्प्युटर सायन्स विषयाची शासन मान्यता नसल्याचं अचानक सांगितल्यानं Kolhapur आतील विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलमधील बारावीच्या एकशे वीस विद्यार्थ्यांना फटका. संस्था चालकांच्या मनमानी आणि गलथान कारभाराचा नमुना. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपची विजयी घोडदौड म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा. इंडिया आघाडीचे खोटे नॅरेटिव्ह लोकांना समजून चुकले, नामदार चंद्रकांत दादा पाटील यांची प्रतिक्रिया. फॉरेक्स ट्रेडिंगद्वारे गुंतवणुकीवर बारा टक्के परताव्याचा आमिष दाखवून तरुणाची पंचेचाळीस लाखांची फसवणूक. गुन्हा दाखल करण्यासाठी न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्याची तक्रारदारावर वेळ. शिवाजी विद्यापीठाच्या पूर्व आणि पश्चिम परिसराला जोडणाऱ्या भुयारी मार्गाचा नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते शुभारंभ. आणि अंमली पदार्थ तस्कर, गुन्हेगारी टोळ्या यांच्यावर वचक निर्माण करा, गुन्ह्यांचा वेगवान तपास करून नागरिकांना न्याय द्या, जिल्ह्याच्या क्राईम आढावा बैठकीत पोलीस अधीक्षकांची सूचना.